जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आपण आज बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग जी ग्रुप डीची एक्झाम झालेली होती मित्रांनो, त्याचं रिझल्ट फायनल यादी आलेली आहे. ती कशा प्रकारे आपण आपण बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अंदाजे डेट दिली होती, जी आपल्याला माहीत भेटली होती पंचवीस तारखेपर्यंत आपला रिझल्ट लागणार आहे, पण ते आधीच वीस तारखेला लागलेलं आहे मित्रांनो आजच्या डेटमध्ये. तर कशा प्रकारे लागलेलं आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुमचे नाव ह्या यादीमध्ये आहे का हे कसे चेक करायचे हे आपण हे थोडक्यात बघणार आहोत. आणि जे कॅटेगरी वाईज लिस्ट आहे हे कितीपर्यंत मेरिट जाणार हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण बघणार आहोत, हे बघा आज वीस तारखेला ही लिस्ट लागलेली आहे मित्रांनो. आणि त्याच्यात काय काय दिलेलं आहे आपण थोडक्यात बघणार आहोत. इथं बघा रोल नंबर दिलेला आहे, रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, कॅटेगरी दिलेली आहे, त्याच्यानंतर आपलं सेक्स मेल आहे का फिमेल आहे ते दिलेलं आहे, डेट ऑफ बर्थ, नेम, त्याच्यानंतर टोटल मार्क दोनशेपैकी तुम्हाला किती आलेले आहे आणि हे नॉन क्रिमिनल वगैरे काय दिलेलं आहे आणि आपलं क्वालिफिकेशन दिलेलं आहे, मिनिमम क्वालिफिकेशन. जर तुमचे नाव नसेल या यादीमध्ये तुम्हाला काय करायचे आहे, त्याच्यासोबतच तुमचे आपलं कॅटेगरी वाईज रिझल्ट कितीपर्यंत जाईल हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा हे काय दिले थोडक्यात आपण माहिती घेऊ. बघा स्टार्टिंगला काय दिलेलं आहे यांनी, Institute of Banking Personnel Selection Mumbai, Office in Inspector General Registration and Controller Stamps हीची ही एक्झाम होती मित्रांनो, कधी झालेली होती आठ जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत. त्याच्यासोबत बघा फायनल मेरिट ही लागलेली नाही आहे, ही फक्त तुमची लिस्ट आणि तुम्हाला किती मार्क आलेले मित्रांनो ते दाखवलेले आहे. तर आपण बघणार आहोत. हे बघा फर्स्ट कोणाला आलेले मित्रांनो सगळ्यात जास्त मार्क बघा इथं काय आहे, प्रफुल प्रफुल गणपतराव कोल्हे, तर एकशे ब्याण्णव मार्क ह्या आणि एकशे ब्याण्णव आलेले बघा दोनशेपैकी. आणि पेपर जास्त मी टफ नव्हता, ॲव्हरेज होता, त्याच्यामुळं बघा एकशे ब्याण्णव मार्क आलेले आहे. त्याच्यानंतर बघा सेकंड कॅन्डिडेट कोण आहे, फिमेल आहे, अश्विनी तायडे म्हणून, एकशे अठ्ठ्याऐंशी मार्क आलेले, ग्रॅज्युएट पूर झालेले आहे. तर बघा तुमचे नाव हे लिस्टमध्ये आहे का आपण सगळं बघणार आहोत. बघा तुम्ही एकशे चौऱ्याऐंशीपर्यंत किती मुलं आहेत, जागा किती होत्या, तुमचं नाव किती आहेत, हे सर्व डिटेल्स आपण नेक्स्ट स्टुडिओमध्ये तुम्हाला मी कॅटेगरी वाईज देणार आहेत. तुमची कॅटेगरी वाईज आपण एक लिस्ट बनवलेली आहे, कॅटेगरी वाईज तुम्हाला किती मार्क आले असेल तर तुमचं काम होणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, ही लिस्ट तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. बघा तुमचे नाव आहे का आपण थोडक्यात बघणार आहोत. त्याच्यासोबत ही टेलिग्राम चॅनलवर मी टाकलेली आहे, खाली टेलिग्राम डिस्क्रिप्शनमधून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. आणि सेकंड व्हिडिओ मी बनवणार आहे कॅटेगरी वाईज आपण एक याच्यात याच्यानुसार घेणार आहोत मार्कनुसार, आणि तुमचा नंबर आहे का नाही याच्यात आपण ते बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि जर तुमचे काही डाऊट असतील तर प्लीज कमेंट करा मित्रांनो. हे बघा तर आपण ह्या नोंदणी व मुद्रांक विभाग तुमची एक्झाम झालेली होती, त्यात बघूया लास्ट मेंबरला किती मार्क आलेले, ज्यांनी पंचेचाळीस पर्सेंटच्या खाली मार्क आहे त्यांना आपण पात्र धरलेले आहे का नाही ते बघणार आहोत. कारण ते एक डाऊट होता सर्व मित्रांना, ज्यांनी ज्यांना पंचेचाळीस पर्सेंटच्या खाली मार्क आलेले आहे त्यांचे लिस्टमध्ये नाव आहे का नाही ते बघणार आहोत.
कारण खूप मित्रांचे कमेंट आले होते, सर पंचेचाळीस पर्सेंटच्या खाली घेणार आहेत का? त्याच्या खाली लिस्ट मेरिट जात नाही आहे, पण त्याच्या खाली मला नाही वाटत त्यांनी टाकलेली असेल. हे बघा किती नंबरचं कॅन्डिडेट आहे, सहा हजार दोनशे चाळीस. किती मार्क आलेले, एकशे सेहेचाळीस. तर तुम्हाला कॅटेगरी वाईज जर मेरिट पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन व्हा आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. त्यासोबतच तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मी कॅटेगरी वाईज दाखवणार आहे. कॅटेगरी वाईज कितीपर्यंत आपला कट ऑफ जाऊ शकतो हे मी नेक्स्ट व्हिडिओ सांगणार. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघा, जर तुम्हाला काही डाऊट असतील तर प्लीज चॅनलवर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही लिस्टसाठी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरून सगळी लिस्ट तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो, ही सुद्धा, आणि कट ऑफ कितीपर्यंत जाईल ती सुद्धा लिस्ट मी टाकणारच आहे. तर तुमचं रोल नंबर तुम्ही इथं चेक करू शकतात, सर्च करून तुम्ही इथं चेक करून घ्या आपल्या टेलिग्राम चॅनलला जाऊन. त्यासोबत बघा तुमचे नाव कितीवर आहेत, पण हायेस्ट म्हणलं तर एकशे ब्याण्णववर फर्स्ट आहे. त्याच्यासोबत तुमची मेरिट कितीपर्यंत जाईल हे तुम्ही आता विचार करू शकतात मित्रांनो. तर चला मित्रांनो, तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कट ऑफचं तुम्हाला मार्क सांगणारच आहेत, त्यासाठी तुम्ही आत्ता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही नऊशे एक्केचाळीसपर्यंत आपल्या जागा किती होत्या, दोनशे काहीतरी होत्या समथिंग. तर तिथपर्यंत किती मुलं आहे बघूया, दोनशे दोनशेपर्यंत बघा एकशे चौऱ्याहत्तर, दोनशे चाळीसपर्यंत किती आहे, एकशे चौऱ्याहत्तरपर्यंत. लेडीजची आणखी खाली जाणार आहे मित्रांनो, कितीपर्यंत जाईल ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महिलांची कट ऑफ कितीपर्यंत जाणार आहे, त्यांचे चान्सेस आहे मित्रांनो. जे महिलांना होत महिलांसाठी कॅटेगरी वाईज खूप खाली कट ऑफ जाण्याची शक्यता आहे. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.